जयसिंगपूर शहरात आज समाजसेवेचा आणि माणुसकीचा सुंदर संगम पाहायला मिळाला. खिदमत फाउंडेशनचे खजिनदार आणि गोल्ड स्टार मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजिदभाई निवडे यांनी आपला वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीने साजरा केला. समाज कल्याण विभागाच्या आश्रमशाळेमध्ये लहान मुलांसोबत केक कापत आणि त्यांच्यात आनंद वाटत माजिदभाईंनी आपल्या वाढदिवसाचा खरा अर्थ दाखवून दिला. या प्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांच्या चेहऱ्यावर जणू आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमाला समाज कल्याण शाळेचे शिक्षक वर्ग, माजिदभाईंचे निकटवर्तीय मित्र सुरेश निकम, जुबेर शेख, ग्रामसेवक अण्णासू कुंभार, माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष राजू मुजावर, पॉलिटिक्स न्यूजचे संपादक राजू इनामदार आणि चांगभलं न्यूजचे संपादक सतीश मोठे यांच्यासह मोठा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होता. वाढदिवस म्हणजे केक आणि मेणबत्त्या एवढंच नाही, तर दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे ही खरी समाजसेवेची भावना माजिदभाई निवडे यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिली. वाढदिवसानिमित्त तेथील सर्व विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना केळी वाटप करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त चाटे ग्रुप ऑफ एज्युकेशन संस्थेचे कोऑर्डिनेटर प्रोफेसर अशोक दुगाने सर यांच्यासह इतर शिक्षक स्टाफने देखील माजिदभाई निवडे यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.
आज आपल्या प्राथमिक आश्रमशाळा व माध्यमिक आश्रमशाळा जयसिंगपूर या ठिकाणी आपले सामाजिक कार्यकर्ते नांदणीचे, नांदणी म्हणजे जयसिंगपूर आणि नांदणी आपले एकच असल्यासारखं आहे, तर नांदणी नाक्यावरचे नाका येथील सामाजिक कार्यकर्ते माजिद निवडेभाई यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त ते आपल्या शाळेला सदिच्छा भेट त्यांनी दिलेली आहे बघा. त्यांनी बघा आजपर्यंत.